छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला तालुक्यातील तळवाडे, विठ्ठलवाडी, गवंडगाव तसेच गारखेडा ते देवठाण या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दयनीय अवस्था झाली आहे. विशेष म्हणजे मागील पंधरा ते वीस वर्षांपासून परिसरातील नागरिक या रस्त्यासंदर्भात येवला तालुक्यातील प्रशासन तसेच लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा करताय, तरीही आजवर या रस्त्याची दखल कोणीही घेतली नाहीये. फक्त नागरिकांना निवडणुकीपुरते आश्वासन द्यायची आणि नंतर त्यांना वाऱ्यावर सोडायचं अशी परिस्थिती सध्या येवला तालुक्यात ग्रामीण भागामध्ये बघायला मिळते. या रस्त्यावर दोन ते तीन फुटाचे मोठमोठे खड्डे पडल्यानं विठ्ठलवाडी परिसरातील नागरिकांना, शाळेत येणाऱ्या लहान विद्यार्थ्यांना अक्षरशः दोन ते अडीच फूट खड्ड्यातून आणि चिखलातून जावं लागतंय. पावसाळ्यामध्ये रस्त्यानं रुग्णवाहिका तसेच फोर व्हीलर गाडी येत नसल्यानं आजारी रुग्णांना आणि गरोदर महिलांना दोन किलोमीटर झोळी करून येण्याची वेळ सध्या विठ्ठलवाडी परिसरातील नागरिकांवर आली आहे. एक वेळ तरी अशा परिस्थितीमध्ये माननीय मंत्र्यांनी आमच्या रस्त्यांवर येऊन दाखवावं आणि सत्य परिस्थिती जाणून घ्यावी अशी इच्छा विठ्ठलवाडी परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. हाच का येवला तालुक्याचा भुजबळांनी केलेला विकास असा प्रश्न सध्या विठ्ठलवाडी परिसरातील नागरिकांना पडलाय. त्यामुळे विठ्ठलवाडी परिसरातील नागरिकांनी आज प्रशासन तसेच लोकप्रतिनिधींविरोधात संतप्त होत आपला रोष व्यक्त केलाय. जर या रस्त्याची येवल्यातील लोकप्रतिनिधी आणि माननीय मंत्र्यांनी दखल घेतली नाही तर आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये कोणत्याही उमेदवाराला परिसरात प्रचारासाठी फिरू देणार नसल्याचं आणि उपोषण करण्याचा इशारा महिलांनी आणि परिसरातील नागरिकांनी दिलाय.
रोज शाळेत जातो, आमचे युनिफॉर्म गुडघ्यापर्यंत भरतात. आम्हाला रस्ता काढून काढून जावं लागतं.
हे आजारी पेशंट आहे, हे आजारी पेशंट आमचे पेशंटला चमक निघली तर आम्ही हातावर धरून नेलं. दोन दोन किलोमीटर आम्हाला पायी पायी जावं लागत.
पायी पायी जावं लागत.
कसं जायचं आम्ही? हे लहान लहान पोरं शाळेत घेऊन जायचे, कसं जायचं?
जायला रस्ताच नाही म्हणा, जायला अजिबात रस्ता नाही.
आम्हाला अजिबात रस्ता नाही. गावात जायला आम्हाला दोन किलोमीटर पायी पायी जा जावं लागत.
गारखेडा देवठाणा या बिन रस्त्याची दखल घेतलेली पाहिजे.
मग आणि दोन दोन किलोमीटर पायी पायी जाऊन आणि आम्हाला एखादं डिलिव्हरीचं पेशंट आहे, कसं काय न्यायचं?
आणि ती खडी आणि एक वीस वर्ष
लई सिरियस पेशंट आहे, कसं काय न्यायचं आम्ही ते?
वीस वर्षापासून या रस्त्याकडे दुरावस्था झाली, कोणीही लक्ष केलं नाही.
ही बाई, ही बघा, ही पोरगी पण पहा.
शासनाने आमच्या या दक्षतेचा जर लाभ नाही घेतला,
लहान मुलं कसं काय कसं काय न्यायचे?
तुमचे लेकरं धाडून पाहा ना शाळेमध्ये अशा चिखलामध्ये.
पोराला जर म्हणलं शाळेत जायचं, पोरं म्हणते आम्हाला ग- एवढं लांब पायी पायी कसं काय जायचं, कसं काय यायचं?
आई, देवठाण रोड, देवठाण रोड मंजूर केलेला आहे. आमच्या मुलांचे रोजचे क्लास बुडात्या.
मंजूर होय ना मग ठेकेदाराला म्हणायला गेलं ते म्हणते ह्यो रोड मंजूर होईल नाही. मग हा रोड मंजूर कधी होईल?
मंजूर आहे, मंजूर होईल रोडची खडी व- खडी उचलून नेलेली आमच्या या रोडची.
खडी उचलून नेली, या रोडची खडी उचलून नेली. या रोड पाहून येऊन पहा, तुम्ही येऊन पहा या रोडला, या रोडची किती अवस्था बेकार आहे.
तळवाडी विठ्ठलवाडी या रोडची जर दक्षता घेतलेली नाही ना तर आम्ही एकाही सदस्याला उमेदवाराला आमच्या या गावात येऊ देणार नाही.
हा.
हा रस्ता आहे, वीस वर्षापासून या रस्त्याची अशी दुरावस्था झाली.
आम्ही लोकप्रतिनिधींना कायम त्याच्यावाले पाठपुरावा केला, निवेदन दिलं, तरी पण या रस्त्याची कोणी दखल घेत नाही. आता आगामी लोक आगामी निवडणुकीसाठी जे कोणी येईल, जिल्हा परिषदेचे असू नाही तर याचे असू, ग्रामपंचायतचे असू, पंचायत समितीचे असू, आम्ही इथं एकाही उमेदवाराला येऊन देणार नाही लोकप्रतिनिधीला.
पंचायत समिती उमेदवाराला थांबून देणार नाही, फिरू देणार नाही.
करता करता म्हणून पंधरा वर्ष म्हणून रोडचं काम होईना, काय होईना. रोडची परिस्थिती पाहिली का? एखादी डिलिव्हरी असली, काही असली तर कशी आम्ही दवाखान्यात न्यायची? हॉस्पिटल कशी न्यायची? आज ही परिस्थिती अशी, एखादा आजारी पडलं तर आम्हाला झोळी करून रेल्वेपर्यंत न्यावं लागतं.
दोन दोन किलोमीटर पायी पायी जावं लागत आम्हाला.
दोन दोन किलोमीटर पायी जावं लागतं, गाड्या जाती नाही. रस्त्याची परिस्थिती पाहिली का तुम्ही? पंधरा वर्षापूर्वी हीच अवस्था आहे. फक्त सांगताना करू करू, इलेक्शन झालं तेवढं पण करू, नंतर कधीच नाही. पंधरा वर्षापूर्वी हीच परिस्थिती आमच्या रोडची.
विलक्षण आलं तर आश्वासन देतात,
इलेक्शनला आश्वासन देता, नंतर पुन्हा काहीच नाही. मागं पडलं का पडलं परत.
पण आता आता
फक्त येवल्याचा विकास झालाय
नाही नाही
आता माननीय आणि कागदपत्र आणि माननीय मंत्री साहेबांनी आमची याची दक्षता घ्यावी, आमची नम्र विनंती आहे.
आणि इकडं आमच्या एक भागात काहीच विकास होईल नाही. सगळ्या रोडची तीच परिस्थिती. तर.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.